सह्याद्रीचा मरगळलेला स्वाभिमान, जिजाऊंचा लेक आणि भवानीचा वाघ राजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी पुन्हा जागृत केला. त्याच या स्वाभिमानाचा धनी असणाऱ्या हिंदवी स्वराज्याचे विधाते राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना सगळ्यात पहिल्यांदा पुष्पहार अर्पण केला जातोय. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून स्वागत करूया. पुष्पहार अर्पण करून आपण या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन इथे पार पाडत आहोत.
ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्यांनी हे स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या शौर्याने, पराक्रमाने आणि निष्ठेने सत्यात उतरवलं असे छत्रपती शिवाजी महाराज आणि साकार झालेलं स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या अंगा खांद्यावर लिलया पेललं असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. या तिन्ही देवतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर अर्थातच शक्तिपीठाचा हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं शुभागमन झालेलं आहे. याचं सौ-, या-, त्यांच्या समवेत खरं तर बऱ्याचशा मान्यवरांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. उपस्थित सर्वच अधिकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, मान्यवरांचं सहर्ष स्वागत.
या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री आदरणीय कपिलजी पाटील साहेब आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
खऱ्या अर्थाने आजचा हा सुवर्ण क्षण साधत असलेला सोहळा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं भव्य दिव्य मंदिर अर्थातच शक्तिपीठ, या शक्तिपीठाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
या ठिकाणी भिवंडीचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुरेशजी गोपीनाथ म्हात्रे साहेब, आपा सर्वांचे लाडके लोकप्रिय बाळ्यामामा, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तसेच मुरबाडचे विद्यमान आमदार किसनजी कथोरे साहेब यांचं सुद्धा ठिकाणी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेब आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या निम- आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्याच विनंतीला आज आम्हा सगळ्यांच्याच विनंतीला आणि निमंत्रणाला मान देऊन महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय कर्तबगार आणि त्याचबरोबर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले म्हणत महाराष्ट्राला दिलेला शब्द ज्यांनी तंतोतंत पाळला, दिलेल्या शब्दाची जाण आणि असलेल्या जबाबदारीचं भान जोपासणारं व्यक्तिमत्व नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. या संपूर्ण सोहळ्याच्या वतीनं शिवक्रांती प्रतिष्ठानचे मुख्य विश्वस्त डॉक्टर राजूभाऊ चौधरी आणि या मंदिराचे मुख्य मार्गदर्शक हरिभक्त श्री डॉक्टर कैलास महाराज निचिते यांना विनंती करतो की आपण आपल्या दोघांच्या शुभ हस्ते या लोकार्पण सोहळ्याच्या आयोजन तथा व्यवस्थापन समितीच्या वतीनं आज ज्यांच्या उपस्थितीनं खऱ्या अर्थानं या संपूर्ण सोहळ्याची शान वाढली आहे, ज्यांनी आजवर या महाराष्ट्राचं हित जोपासलं, छत्रपती शिवरायांनी या सह्याद्रीच्या उन्नतीचा काळ निर्माण केला, रयतेच्या कल्याणाचा मार्ग निर्माण केला आणि खऱ्या अर्थानं जनतेचं जनमत लक्षात घेऊन लोकमताला आदर दिला. आज तेच कार्य प्रत्यक्ष कृतीतून आणि आपल्या आचरणातून व्यक्त आणि प्रतीत करणारं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय, तमाम मराठी माणसाच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारं नाव नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा यथोचित सन्मान आपण इथे करत आहोत.
किसनजी कथोरे साहेब.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी मंचावरती आमंत्रित करू इच्छिते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरं तर त्यांनी त्यांनी आम्हाला लाडक्या बहिणींचा दर्जा दिलेला आहे आणि याच उक्तीनुसार ते आमचे लाडके भाऊ आहेत असं म्हणायला हरकत नाही. आम्हा सगळ्यांच्या लाडक्या भावासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी,
जय, जय, जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय सुंदर सोहळ्यामध्ये आपल्याला आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूजनीय स्वामी गोविंददेवगिरी महाराजजी, परमपूजनीय बालयोगी सदानंद बाबाजी, राष्ट्रसंत निळकंठ शिवाचार्य महाराज, परमपूजनीय आलोकनाथ महाराज, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार किसन कथोरेजी, सन्माननीय खासदार सुरेश म्हात्रेजी, सन्माननीय माजी खासदार कपिल पाटीलजी, आमचे सहकारी निरंजन डावखरेजी, दौलत दरोडाजी, ज्यांचा आज जन्मदिवस आहे ते आमचे सहकारी महेश चौगुलेजी, श्री विश्वनाथ पाटीलजी, नरेंद्र पवारजी, जितेंद्र डाकीजी, विजय सूर्यवंशीजी, अशोक शिंगारेजी, संजय दराडेजी, डी एम स्वामीजी, रोहन घुगेजी, श्री अनंता भोईरजी, ज्यांच्यामुळे हे मंदिर साकारलं गेलं ते सन्माननीय इथले संस्थापक अध्यक्ष शिवक्रांती प्रतिष्ठान राजीव चौधरीजी आणि ज्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं ते हबप डॉक्टर कैलास महाराज निचिते, या संपूर्ण शिवक्रांती प्रतिष्ठानचे टीमचे सर्व सदस्यगण आणि या ठिकाणी उपस्थित सर्व शिवप्रेमी शिवभक्तांनो, आपल्या सर्वांना मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सर्वात पहिल्यांदा मी आभार मानतो राजू चौधरी आणि कैलास महाराज निचिते यांचे की त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं महाराजांचं मंदिर या ठिकाणी तयार केलं. महाराजांचं मंदिर कशा करता? महाराजांचं मंदिर या करता की आज आपण आपल्या इष्ट देवतेच्या मंदिरात जाऊन इष्ट देवतेची साधना करू शकतो, याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी देव, देश आणि धर्माची लढाई त्या ठिकाणी जिंकली. म्हणून तुम्ही आणि आम्ही हिंदू आहोत आणि आपल्या देवतेचं दर्शन करू शकतो. आणि म्हणून जसं हनुमानाचं दर्शन घेतल्याशिवाय प्रभू श्रीरामांचं दर्शन पूर्ण होत नाही, तसं छत्रपती शिवरायांच्या दर्शनाशिवाय कुठल्याच देवाचं दर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी कधीच फळणार नाही. आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांचं मंदिर या ठिकाणी बांधण्याचा जो निर्णय हा या आमच्या प्रतिष्ठाननी, राजूभाऊ तुम्ही सगळ्यांनी घेतला. मी खरोखर तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुम्ही हे जे काम केलेलं आहे या कामाकरता, तुमच्या या मेहनतीकरता, तुमच्या समर्पणाकरता तुमच्याही ठाई मी नतमस्तक या ठिकाणी होतो. हे जे काम तुम्ही केलेलं आहे अद्वितीय अशा प्रकारचं काम आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं मंदिर केवळ मंदिर नाहीये, त्याला सुंदर तटबंदी आहे, अतिशय चांगलं बुरुज त्या ठिकाणी आहे, दर्शनी अशा प्रकारचा प्रवेशाचा मार्ग आहे, बगीच्याची जागा त्या ठिकाणी आहे आणि शिवरायांच्या जीवनातले सगळे प्रसंग देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. अतिशय सुंदर शिवरायांच्या जन्मापासनं तर राज्याभिषेकापर्यंत आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यावेळी वाघाचा जबडा फोडला होता त्या प्रसंगापर्यंतचे सर्व प्रसंग हे आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला मिळतात. आणि याचा उल्लेख झाला की छत्रपती शिवरायांसोबत महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देखील आहे आणि राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ मासाहेब देखील आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे राष्ट्र मंदिर आहे असं जर मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. हे राष्ट्र मंदिर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे की ज्यातनं एक मोठी प्रेरणा ही आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आज आपण पाहतोय, खरं म्हणजे छत्रपती शिवरायांनी ज्या काळामध्ये या देशामध्ये अनेक राजे, अनेक राजवाडे हे मुघलांची आणि परकीय आक्रमकांची मनसबदारी घेऊन त्यांच्या अधिपत्याखाली काम करत होते, ज्यावेळेस लढण्याची शक्ती कुठेतरी क्षीण झाली होती, ज्यावेळी गुलामगिरी हीच महिमामंडित होत होती आणि कोणाचे तरी मनसबदार म्हणून, कोणाचे तरी सरदार म्हणून मिरवण्याची प्रथा या देशामध्ये तयार झाली होती, त्यावेळी आई जिजाऊंच्या आशीर्वादानं छत्रपती शिवरायांवर असे संस्कार झाले की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता या मुलखाला आम्ही पारतंत्र्यात राहू देणार नाही. हे जे परकीय आक्रमक, हे मुघल, हे वेगवेगळे जे आक्रमक या ठिकाणी आलेले आहेत, हे ज्या प्रकारे आमच्या स्वकीयांवर अत्याचार करतात, अनाचार करतात, दुराचार करतात, यांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे आणि देव, देश आणि धर्माकरता रयतेचं राज्य स्थापन झालं पाहिजे. अशा प्रकारच्या विचारातून आई जिजाऊंनी शिवबांना घडवलं आणि शिवबांनी चमत्कार केला. बघा, या देशामध्ये आपण प्रभू श्रीरामांना युगपुरुष म्हणतो. प्रभू श्रीराम युगपुरुष काय? आपण तर म्हणतो प्रभू श्रीराम हे ईश्वर होते. मग रावणाशी लढण्याकरता प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी सेनेची आवश्यकता काय होती? ईश्वराने तर चमत्काराने रावणाला हरवायला हवं होतं, पण ते युगपुरुष होते. याचं कारण त्यांना हे माहिती होतं की जोपर्यंत असुरी शक्ती संपवण्याकरता समाजातलं पौरुष मी जागृत करणार नाही, समाजातला जो सगळ्यात कमजोर व्यक्ती आहे त्याच्या मनामध्ये ही शक्ती मी तयार करणार आहे की रावणाची शक्ती किती मोठी असली तरी ती अधर्माची शक्ती आहे आणि अधर्माच्या शक्तीला हरवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. अशा प्रकारचं पौरुष हे समाजातल्या शेवटच्या व्यक्तीत तयार केलं पाहिजे. आणि म्हणूनच प्रभू श्रीरामांनी छोट्या छोट्या लोकांना एकत्रित केलं, त्यांच्यातलं पौरुष जागृत केलं आणि त्यांच्या भरोशावर जगातली सगळ्यात मोठी शक्ती जी अधर्मी शक्ती होती त्या शक्तीचा निपात केला. आणि म्हणूनच एका नव्या युगाची निर्मिती करणारे प्रभू श्रीराम हे आमच्याकरता युगपुरुष आहेत. तसेच छत्रपती शिवरायांनी देखील त्या ठिकाणी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं, ज्यांनी कधी लढण्याचा विचारही केला नव्हता अशा लोकांना एकत्रित केलं. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, बारा बलुतेदार असतील, अलुतेदार असतील, छोटे छोटे लोक हे सगळे एकत्रित केले आणि त्यांच्यामध्ये पौरुष त्या ठिकाणी निर्माण केलं, त्यांच्यात विजिगीषु वृत्ती तयार केली आणि त्यांच्यामध्ये या गोष्टीचं बीजारोपण केलं की आपल्याला राजाकरता लढायचं नाही, सिंहासनाकरता लढायचं नाही आहे, आपल्याला देव, देश आणि धर्माकरता लढायचं आहे. आणि देव, देश आणि धर्माची लढाई हे मावळे अशा प्रकारे लढले की लाखाच्या फौजा खानाच्या यायच्या आणि पाच हजार मावळे त्या लाखाच्या फौजांना त्या ठिकाणी परास्त करून टाकायचे. हे जे बीजारोपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, त्यातूनच पुढच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, तारा राणी यांच्यापासनं तर मराठ्यांनी अटके पार झेंडे लावले आणि त्या ठिकाणी अफगाणिस्तानापर्यंत संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा हा छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने या ठिकाणी लागला. महाराज हे तर खूप लवकर आपल्यातनं निघून गेले, पण महाराजांनी या भारतामध्ये, या मराठी मातीमध्ये एक असा अंगार फुलवला की त्यानंतर या ठिकाणी औरंगजेबाला गाडल्याशिवाय मराठे थांबले नाहीत. मराठ्यांनी यानंतर या संपूर्ण मोगली साम्राज्याचा निपात केला आणि दिल्लीवरही झेंडा गाडणारे जर कोणी होते तर ते मराठे होते. मर्दा आम्ही मराठे खरे, दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे उरे, असे सांगणारे मराठे हे अटके पार त्या ठिकाणी पोचले. अठरा पगड जातीच्या लोकांनी दाखवलेलं हे जे शौर्य होतं, हे शौर्यच छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला आणि या महाराष्ट्राला दिलेली देण आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये एकोप्यानं राहणारा महाराष्ट्र, सोबत राहणारा महाराष्ट्र, एकसंघ महाराणा महाराष्ट्र हाच खऱ्या अर्थानं शिवरायांना अपेक्षित महाराष्ट्र आहे. जाती धर्मामध्ये विभंगलेला महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांना अपेक्षित नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळी आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये जातो त्यावेळी तोच संकल्प घेतला पाहिजे की देव, देश आणि धर्माकरता जी लढाई छत्रपती लढले, ज्या प्रकारे त्यांनी आज आम्हाला हिंदू म्हणून जगण्याकरता या ठिकाणी ठामपणे जगण्याची संधी दिली, आणि छत्रपती शिवराय असतील किंवा ज्यांचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, ज्यांनी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये मोगली साम्राज्याने आमची जी मंदिरं त्या ठिकाणी तोडली होती त्या सगळ्या मंदिरांचा पुनर्निर्माण केला. आज त्या अहिल्यादेवींचेही तीनशेवी जन्मशताब्दी आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत. ही सगळी हे केवळ आमचे राजे नाहीत, ही आमची दैवत आहेत, यांच्या विचारानेच आपण महाराष्ट्र घडवू शकतो, यांच्याच विचाराने आपण देश घडवू शकतो. आणि म्हणूनच आज आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी आपला प्रयत्न आहे छत्रपती शिवरायांचे जे बारा किल्ले आहेत त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोकडनं मान्यता मिळवून घेण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी युनेस्कोमध्ये त्याचं नॉमिनेशन केलं आहे, त्याची प्रोसेस चाललेली आहे आणि त्यानंतर आमचे हे बाराही किल्ले जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये त्या ठिकाणी जातील. आपल्याला कल्पना आहे संगमेश्वरला ज्या ठिकाणी सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी राजांना त्या ठिकाणी कपटानं अटक करण्यात आली. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, अशा प्रकारचे छत्रपती संभाजी राजे त्या संगमेश्वरचा वाडा देखील आता आपण त्या ठिकाणी विकासाकरता घेतो आहोत आणि त्याही ठिकाणी अतिशय चांगलं स्मारक हे छत्रपती संभाजी महाराजांचं आपण करणार आहोत. वडू आणि तुळापूरला तर आपण ते करतोच आहोत. आणि यासोबत उत्तर प्रदेशच्या सरकारला आम्ही विनंती केलेली आहे की आग्र्याला ज्या कोठीमध्ये छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी कैद केलं होतं तीही आम्हाला महाराष्ट्र सरकारला स्मारक म्हणून विकसित करण्याकरता आपण त्या ठिकाणी द्यावी आणि त्याकरताही बजेटमध्ये आपण तरतूद केली आहे. आणि एवढंच नाही तर पानिपतला ज्या ठिकाणी मराठ्यांनी प्रचंड शौर्य दाखवलं होतं आणि पानिपतच्या लढाईनंतर दहा वर्षामध्ये महादजी शिंदेंनी पुन्हा एकदा दिल्लीच्या तख्तावर आपला भगवा झेंडा लावला होता, त्या खऱ्या अर्थानं पानिपतलाही आपलं स्मारक व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण सुरू केला आणि त्यालाही आता आपण जवळपास मान्यता दिलेली आहे आणि तिथेही आपण स्वा एक प्रकारचं स्मारक तयार करतोय. ही सगळी आपल्या वारशाची स्थळं आहेत, ही आपल्या प्रेरणेची स्थळं आहेत, ही स्थळं आहेत म्हणून आपल्यामध्ये स्वाभिमान आहे, म्हणून आपल्यामध्ये अभिमान आहे. आणि म्हणून आज हे जे मंदिर या ठिकाणी तुम्ही तयार केलेलं आहे, निश्चितपणे या मंदिराच्या परिसराला या ठिकाणी तीर्थस्थळाचा दर्जा हा तात्काळ देण्यात येईल आणि या ठिकाणच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या.
शिवराय.
सांगतो. हॅलो, सरदार घराणे वंशज जयाजीराव मोहिते, अमित राजे शिर्के, सिद्धार्थ कंक, अमित गाडे पाटील, संभाजी सयाजीराव गुजर, श्रीमती शीतलताई मालुसरे, श्री संदेश देशपांडे, संतोष बादल, श्री सुहास साळुंके, श्री समीर इंदुलकर, त्याचबरोबर श्री अनिकेत बांदल, श्री रघुनाथ डुंबळ आणि दादासो नाईक या सर्वांचं या प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही स्वागत करतो. उशिरा आल्यामुळं त्यांचा आम्ही सन्मान त्या मंडळाच्या माध्यमातून केलं जाईल. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय आणि थांबतो.